रुग्णांच्या जीवाशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरांना हुडकून काढण्याची मोहीम पोलीस प्रशासनाने सुरू केली आहे. गेल्या 7-8 दिवसापासून धुळे जिल्ह्यामध्ये बोगस डॉक्टरांविरुद्ध कारवाई सुरू झालेली आहे. पोलीस प्रशासनाने सुरू केलेल्या कारवाईला सहकार्य करीत आपल्या इलेक्ट्रो आणि होमिओपॅथीमध्येच प्रॅक्टिस करावी असा महत्त्वपूर्ण निर्णय मेडिकल असोसिएशन ऑफ इलेक्ट्रो होमिओपॅथीच्या जिल्हा संघटनेने घेतला आहे. इलेक्ट्रो होमिओपॅथीचे जनक डॉक्टर काउंट सिजर मॅटी यांच्या जयंती दिनानिमित्त मेडिकल असोसिएशन ऑफ इलेक्ट्रो होमिओपॅथीच्या जिल्हा संघटनेच्या वतीने एक कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Nazar18 या चॅनलचे संचालक सुनील पाटील हे उपस्थित होते. तर विचारमंचावर मेडिकल असोसिएशन ऑफ इलेक्ट्रो होमिओपॅथी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष तथा राज्याचे उपाध्यक्ष डॉक्टर शकील देशमुख, राज्याचे सरचिटणीस डॉक्टर प्रशांत सोनवणे, राज्याचे सहचिटणीस डॉक्टर विलास बिरारीस, तसेच धुळे तालुका अध्यक्ष डॉक्टर वीरेंद्र राजपूत आदी मेडिकल काउन्सिलचे सदस्य या कार्यक्रमास उपस्थित होते. सर्वप्रथम डॉक्टर काउंट सीझर मॅटी यांच्या प्रतिमेसमोर मेणबत्ती लावून तसेच पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी धुळे जिल्ह्यातील बोगस डॉक्टरांविरुद्ध पोलीस प्रशासनाने सुरू केलेल्या कारवाईस सहकार्य करण्याची भूमिका संघटनेने घेतली आहे. तसेच आपल्या इलेक्ट्रो आणि होमिओपॅथीमध्येच प्रॅक्टिस करावी असे आवाहनही यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले.
बोगस डॉक्टरांवर होणाऱ्या कारवाई संदर्भात मी तर प्रशासनाचा आभार मानतो की लोकांच्या जीविताशी हा विषय निगडीत असतो, म्हणून शासनाने केलेला हा निर्णय 100% योग्य आहे आणि त्याचा आम्ही सगळे इलेक्ट्रोपॅथी बांधव स्वागत करतो. प्रश्न एवढाच आहे की आपण आपल्या आपल्या चिकित्सा पद्धतीमध्ये व्यवसाय करताना आपल्याला अडचण येणार नाही, पण आपण तेवढी खबरदारी एक संघटना म्हणून, एक जबाबदार पदाधिकारी म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. कायद्याच्या चौकटीत जे विषय बसतात तेवढंच कर्तव्य करा, तेवढंच कार्य करा आणि कायद्याला अनुसरून काम करत असताना जर कारवाई झाली तर संघटना आपल्या इलेक्ट्रोपॅथी चिकित्सक बांधवांच्या पाठीशी केव्हाही अर्ध्या रात्री उभी आहे.
म्हणजे समजा मी माझा मित्र आहे डॉक्टर प्रमोद दादा, तर आम्ही चर्चा करतो, तू कोरोनामध्ये गेलं तुला कसा रिझल्ट मिळाला, किंवा एखादा डॉक्टर भरत पाटील साहेब त्यांच्याकडे मी विचारलं की बाबा डायरियामध्ये तू आता सध्या साथ चालू आहे, अशा गोष्टींच्या कॉन्फरन्समध्ये त्यांनी इलेक्ट्रोपॅथीची रेमेडीज त्यांना सांगितली.
इलेक्ट्रो होमिओपॅथीच्या जनक काउंची सीझर मॅटी यांचा आज जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्ताने इलेक्ट्रो होमिओपॅथी संघटनेने जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, मी नाव घेणार नाही कारण की वेळ खूपच झालेला आहे, आणि उपस्थित सर्व डॉक्टर मंडळी, या ठिकाणी उभं राहिल्यावर आता काय बोलावं असं मला प्रश्न पडलेला आहे, पण काहीतरी तर बोलावंच लागणार आहे. इलेक्ट्रोपॅथीची औषधी किती गुणकारी आहे हा प्रत्यक्ष अनुभव मी आणि माझ्या मिसेसने घेतलेला आहे. ॲलोपॅथीवर माझा विश्वास नाही, कारण की त्याचे साईड इफेक्ट खूप होतात. माझ्या मिसेसचे व्हेरिकॉन व्हेन्सचे प्रॉब्लेम आहे, ते व्हेन्स दुखत असताना मग डोकं खूप दुखतं. मग तात्यांकडे गेलो, मिसेसला दाखवलं, तात्यांनी ते बाटलीमध्ये केमिकल टाकून औषधी तयार करून दिल्या, त्याच्यावरून माझ्या मिसेसचा पूर्णपणे प्रॉब्लेम नाहीसा झालेला आहे. त्यामुळे माझी विनंती अशी आहे, मी तर म्हणजे सूचनाही करू शकत नाही कारण मी पत्रकार आहे. विनंती अशी आहे की आपल्या दवाखान्यांमध्ये इलेक्ट्रोपॅथीच्या ज्या औषधी आहेत त्या तुम्ही दर्शनी भागावर ठेवा.
आज 11 जानेवारी आमच्या पॅथीचे जनक काउंट सीझर मॅटी यांचा जन्मदिवस, त्यांना अभिवादन करण्यासाठी जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक मिटिंगचं आयोजन केलं होतं. या मिटिंगमध्ये सर्वप्रथम या धुळे जिल्ह्यामध्ये बोगस डॉक्टर संदर्भात जी काही कारवाई सुरू आहे त्या प्रकारामध्ये राज्यातून अनेक जिल्ह्यामध्ये जे काही प्रकार घडत आहे त्याच्यापेक्षाही वेगळा प्रकार धुळे जिल्ह्यात घडतो, हे एक दुर्दैव आहे. कारण बोगस डॉक्टर संविधामध्ये ज्या लोकांकडे काहीही कुठलीही डिग्री नाही किंवा जे लोक वैद्यकीय व्यवसाय करताना कुठल्याही प्रकारचा त्यांना सपोर्ट नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडे काही लिगल डॉक्युमेंट्स नसताना जे वैद्यकीय व्यवसाय करतात त्यांना बोगस म्हटलं जातं. सुप्रीम कोर्टाने, राज्य शासनाने आणि हायकोर्टाने आम्हाला जे काही निर्देश केलेले किंवा आदेश दिलेले, सुप्रीम कोर्टाच्या जे काही ऑर्डर झाली आहे त्याच्यात क्लिअर कट म्हटलंय की इलेक्ट्रो होमिओपॅथी डॉक्टर इलेक्ट्रो होमिओपॅथीमध्ये वैद्यकीय व्यवसाय करू शकतात. विना नोंदणी वैद्यकीय व्यवसाय करण्यासंदर्भातलं परिपत्रक राज्य शासनाने दिले असल्यामुळे बोगस डॉक्टर संविधानामध्ये इलेक्ट्रो होमिओपॅथी डॉक्टर यास कुठल्याही प्रकारचा अडचण येऊ नये असे क्लिअर कट आदेश असताना जर कधी प्रशासनाकडून अशा काही गोष्टी घडत असतील तर त्या गोष्टीचा संघटना म्हणून आम्ही निषेध करतो आणि संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की सेंट्रल केंद्र शासनाने दिले, केंद्र शासनाने आताच आमच्या इलेक्ट्रोहोमिओपॅथीच्या रिकग्नायझेशन संदर्भात फार मोठं पाऊल उचललेलं आहे. 2017मध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आदेशाने जे काही कमिटी स्थापन झाली, त्या कमिटीच्या माध्यमातून 2017 ते आजपर्यंत जो काही प्रस्ताव राज्य सेंट्रल गव्हर्नमेंटकडे स्थापन झालेला आहे, त्या प्रस्तावाच्या माध्यमातून लवकरच इलेक्ट्रोहोमिओपॅथी चिकित्सा ही एक नवीन चिकित्सा पद्धती म्हणून या देशामध्ये उदयास येणार आहे. त्याचबरोबर राज्य शासनाकडून सुद्धा अतिशय वैद्यकीय व्यवसायासंदर्भात अतिशय चांगल्या घडामोडी घडत घडत आलेल्या आहेत आणि त्या घडत असताना जर कधी या जिल्ह्यामध्ये बाकी चोर सोडून संन्यासाला शिक्षा देण्याचा प्रकार या जिल्ह्यामध्ये घडतोय, तर जो काही तुमचा प्रशासनाचा बोगस डॉक्टर संदर्भातला निर्णय असेल तर त्याच्यामध्ये इलेक्ट्रोहोमिओपॅथी डॉक्टर कायदेशीररित्या त्यांना बोगस संविधानात येत नाही. त्यांच्या मागे अनेक लिगल गोष्टी असल्यामुळे ज्या प्रशासनाच्या निदर्शनास संघटना म्हणून आम्ही आणून दिलेल्या आहेत, तरी संघटनेच्या माध्यमातून प्रशासनास विनंती करतो की इलेक्ट्रोहोमिओपॅथी डॉक्टर हे बोगस डॉक्टरच्या संविधानात येत नसल्यामुळे त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करता येणार नाही, कारवाई करू नये अशी मी संघटनेच्या वतीने प्रशासनाला विनंती करतो.
असोसिएशन ऑफ इलेक्ट्रोपॅथी महाराष्ट्र राज्याच्या या संघटनेनं आताचे जे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांच्याकडे एक शिष्टमंडळ जाऊन एक समिती आता वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभागाचे संचालक डॉक्टर दिलीप म्हैसकर यांच्या अध्यक्षतेखाली एक फक्त बोगस डॉक्टर शोध मोहिमेमध्ये इलेक्ट्रोहोमिओपॅथी वैद्यकीय व्यावसायिकांना त्रास होऊ नये म्हणून यांच्या बाबतीत 2 महिन्याच्या आत म्हैसकर समितीने अहवाल शासनाला सादर करून कायमस्वरूपीचा तोडगा हा काढावा, यासाठी राज्यपालाच्या आदेशानं जी समिती स्थापन झालेली आहे त्या समितीमध्ये आमच्या राज्याचे अध्यक्ष डॉक्टर सतीश जगदाळे, सेक्रेटरी प्रशांत सोनवणे, तसेच होमिओपॅथी बोर्डचे आताचे सल्लागार आणि मागे माजी प्रशासक डॉक्टर बाहुबली शहा, डॉक्टर पानगव्हाणे आणि आयुष आणि अशी इतरत्र मंडळींची एक कमिटी पहिली मीटिंग झालेली आहे आणि 2 महिन्याच्या आत हाही निर्णय सर्व जिल्हाधिकारी आणि SP साहेबांना मिळणार आहे.
30 ऑक्टोबर दिलीप म्हैसकर,
परंतु तो जरी आदेश अद्याप पारित झालेला नसला तरी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि केंद्र आरोग्यालय मंत्रालयाकडून आलेल्या ऑर्डरी व तसंच या सर्व गोष्टींचा विचार आणि बाबी लक्षात घेता इलेक्ट्रोहोमिओपॅथी शास्त्राच्या चिकित्सकांना बोगस या संज्ञेत बसत नाही व तसेच या चिकित्सकांवर कार्यवाही करू नये म्हणून मेडिकल असोसिएशन ऑफ इलेक्ट्रोहोमिओपॅथी धुळे जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष डॉक्टर शकील देशमुख आणि सर्व समस्त चारी तालुक्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हाधिकारी आणि तसंच SP साहेबांना निवेदन देऊन तसे आम्ही कळवण्यात आलेलं आहे. तरी आम्ही बोगस डॉक्टर शोध मोहिमेचं आम्ही स्वागतच करत आहोत. त्या लोकांकडे काही डिग्री नाही, अर्हता नाही किंवा इतर राज्यातनं आलेले जे लोक इथं बिनधास्तपणे व्यवसाय करीत आहात, तर अशा व्यावसायिकांवर कार्यवाही झाल्यास आम्ही त्यास आमचं अनुमोदन आहे, परंतु इलेक्ट्रोहोमिओपॅथी चिकित्सकांवर कार्यवाहीचा बडगा उचलू नये एवढी प्रशासनास नम्र विनंती करत आहे.